नमस्कार, मी पल्लवी धायगुडे. astro hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही डॉक्टर ravindra barve सरांना तर खूप चांगलं ओळखता, त्यांच्या व्हिडिओंना भरभरून प्रेम दिले, तुम्ही प्रतिसाद दिलाय, त्यांच्या व्हिडिओंना लाईक केलंय, शेअर केलंय. पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की डॉक्टर ravindra barve sir हे 40 पेक्षाही जास्त विषयांचे अभ्यासक आहेत. शिवाय त्यांना श्री सद्गुरू जंगली महाराज यांच्या शिष्य घराण्याची परंपरा लाभली आहे आणि हे सर वास्तू सोनोग्राफीचे प्रणेते आहेत. आज आपण त्यांच्याशी येणारं जे काही नवीन वर्ष यायला काहीच दिवस बाकी आहेत, तर आज आपण 2026 हे वर्ष कसं असणार आहे त्याबद्दल काही गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कारण त्यांनी 2024 मध्ये काही गोष्टी सांगितलेल्या, काही बाकी ते सांगितलेली जी खरीही झाली, म्हणून आज आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडून येणारं हे 2026 हे वर्ष कसं असणार आहे त्याबद्दल चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर आता हे जे 2026 येणारं वर्ष आहे ते कसं असेल?
येणारं वर्ष म्हणजे गुढीपाडवा का?
नाही नाही, इंग्रजी वर्ष 1 जानेवारी.
हरकत. यावर्षी सांगायचं म्हटलं तर 2026 यावर्षी सगळ्यात मोठं काम सगळ्यांचं होणार आहे की नोकरीचे प्रयत्न करा, नोकरी हमखास लागेल. आता जे काही बेरोजगार आहेत यांना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे काही लोकांसाठी मी सांगणं चुकीचं आहे किंवा त्याचा वेगळा अर्थ घेऊ नका किंवा मी म्हटलंय म्हणून मुद्दाम कोणी व्यसनात जाऊ नका. व्यसनापासून सावध राहा. यावर्षी बऱ्याच जणांना नवीन व्यसन लागण्याची शक्यता आहे. त्याची काळजी त्याच्या घरातल्यांनी आणि प्रत्येकाने आपल्या मनावर ताबा ठेवून घेतली पाहिजे. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या वर्षी पाय, पोट आणि पाठ ह्याचा आजार घरामध्ये कोणाला ना कोणाला होऊ शकतो. प्रत्येकाने ह्याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. हे वर्ष तसं लक्ष्मीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा चांगलं आहे. पैसे वाढतील, प्रत्येकाची लाईफस्टाईल सुधारेल. म्हणजे आज तुम्ही ज्यावेळेला 300 आणि 500चा खर्च करता, 300ची वस्तू पाहत असाल तर ती 500ची घ्याल. प्रत्येकाला छान राहायला आवडेल, छान खर्च करायला आवडेल, लाईफस्टाईल सुधारेल. या वर्षात पैसेसुद्धा वाढणार आहेत. आणि हे झालं इंग्रजी वर्ष. ह्याचप्रमाणे ज्यावेळेला गुढीपाडवा असेल त्यावेळेला मराठी वर्षामध्ये शेतीविषयक, पावसाविषयक आणि सोन्या नाण्याच्या खरेदी विक्रीसाठी मी त्यावेळेला मार्गदर्शन वेगळं करेन.
जाता जाता जर या वर्षासाठी एखादी टीप द्यायची झाली तर काय द्याल?
तुम्ही माझ्याकडनं काढून घेता बरं का.
<laughs>
जाता तर टीप द्यायची झाली तर मग मी असं प्रत्येकाला म्हणेल, मी तर नवीन नोकरीची संधी सांगितलेलीच आहे, पण जे आता जॉबमध्ये आहेत, परमनंट झालेले नाहीत किंवा ज्यांना प्रमोशन मिळत नाहीत त्यांनी हमखास प्रयत्न करा. प्रत्येकाने प्रमोशनसाठी प्रयत्न करायला हरकत नाही. बऱ्याच प्रमोशनच्या संधीसुद्धा ह्यावर्षी उपलब्ध आहेत.
तुम्हालाही जर काही प्रश्न पडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या या astro hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.